नमस्कार.
नमस्कार.
आपलं स्वागत आहे Mastermind and Leadership या ग्रुपमध्ये. आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष दादासाहेब वाघ सर, तसेच उपस्थित सर्व माझे Mastermind and Leadership मधील फ्रेंड्स यांना आज आपल्याला एक जे पुस्तक दिलेलं आहे दादासाहेब वाघ यांनी, यश तुमच्या हातात. आता त्याची नवीन आवृत्ती आहे, त्याचं नाव आहे आता जिंकूया, असं शिवखेडा यांचं हे पुस्तक आहे. यामध्ये त्यांनी आपल्याला पॉझिटिव्ह गोष्टींविषयी माहिती दिलेली आहे. पहिलं जे चॅप्टर आहे किंवा जो पहिलं जे प्रकरण आहे त्याचं नाव आहे दृष्टिकोन किंवा सकारात्मक दृष्टिकोनाची निर्मिती. आपल्या जीवनामध्ये महत्वाचा जो घटक असतो तो म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन. सकारात्मक दृष्टिकोन का ठेवावा, नकारात्मक दृष्टिकोनाचे काय परिणाम असतात हे जर आपल्याला योग्य पद्धतीने माहीत असतील तर आपण सकारात्मक विचार का करावा किंवा सकारात्मक दृष्टिकोन का ठेवावा हे समजेल. नकारात्मक दृष्टीचे परिणाम काय असतात तर नात्यांमध्ये कडवटपणा येतो, व्यक्ती नाराजी असतो, निरुत्साही जीवन असतं त्याचं, म्हणजे त्याचा उद्देश नसतो जीवनामध्ये, निरुद्देश जीवन असतं त्याचं. आणि लेखकांनी आपल्याला सांगितलं आहे नकारात्मक जीवनामुळे किंवा नकारात्मक दृष्टिकोनामुळे अनारोग्य होतं, म्हणजेच व्यक्ती रोगी लवकर होत असतो, आजारी पडण्याचे चान्सेस जास्त असतात. असं नकारात्मक परिणामामुळे, नकारात्मक विचारांमुळे किंवा दृष्टिकोनामुळे होत असतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःसाठी आणि इतरांसाठी मानसिक ताण हा नकारात्मक दृष्टिकोनामुळे निर्माण होत असतो. म्हणून नकारात्मक दृष्टिकोनाचे परिणाम काय असतात हे जर आपल्याला माहिती असतील तर सकारात्मक परिणाम, सकारात्मक दृष्टिकोन किंवा सकारात्मक विचार का करावा हे आपल्याला समजेल. सकारात्मक दृष्टिकोनाचे अनेक फायदे आहेत. उदाहरणार्थ आपण ज्या सुखसुविधांचा उपयोग घेत असतो, म्हणजे इलेक्ट्रिक बल्ब असेल किंवा इलेक्ट्रिक गॅजेट असतील, डिव्हायसेस असतील, हे कशामुळे निर्माण झाले आहेत तर जे संशोधक होते, जे सायंटिस्ट होते, त्यांचा सकारात्मक दृष्टिकोन होता. म्हणजे नवीन निर्मिती करण्याची माणसाला उमेद असते, माणूस आनंदी राहू शकतो, व्यक्तीला नवीन नवीन चांगल्या कल्पना सुचू शकतात. सकारात्मक दृष्टिकोनाचा असा चांगला प्रभाव आहे. म्हणून सकारात्मक दृष्टिकोन ठेवणं व्यक्तीला किंवा मानवाला खूप महत्त्वाचं आहे, जर आपल्याला यश हे अचीव करायचं असेल, मिळवायचं असेल तर. उदाहरणार्थ एखादी व्यक्ती म्हणत असेल काय अभ्यास करतो, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सचा जर स्टडी करत असेल किंवा एखादी कोणतं शिक्षण घेत असेल, काय याचा फायदा, असं निगेटिव्ह बोलत असेल, नकारात्मक दृष्टिकोन असेल तर अशा परिस्थितीत स्वतःला सकारात्मक ठेवणं हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. सकारात्मक दृष्टिकोन हा तेव्हाच येऊ शकतो जेव्हा व्यक्तीच्या चांगल्या सवयी असतील, चांगले पुस्तक वाचण्याची व्यक्तीला चांगली सवय असेल तेव्हाच व्यक्ती सकारात्मक होत असतो. सकारात्मक दृष्टिकोन निर्माण होण्यासाठी आपलं वातावरण चांगलं असेल, आपले अनुभव त्या पद्धतीने असेल, आपलं शिक्षण त्या पद्धतीने झालं असेल तेव्हाच आपला दृष्टिकोन हा सकारात्मक होत असतो.
आपला दृष्टिकोन निर्माण होण्यासाठी तीन घटक महत्वाचे असतात असं शिव खेडा यांनी सांगितलं आहे. तसेच अध्ययन अध्यापनाचे मानसशास्त्र, बाल मानसशास्त्र यामध्ये देखील सांगितलं आहे की बालकाचा विकास होत असताना तीन टप्पे किंवा तीन घटक हे महत्वाचे असतात. पहिला म्हणजेच काय, तर त्याचं वातावरण. म्हणून व्यक्तीने चांगल्या वातावरणात राहिलं पाहिजे आणि समाजाकडून किंवा कुटुंबामध्ये, सगळ्यात पहिले कुटुंबामध्ये चांगलं वातावरण असणं महत्वाचं आहे. कुटुंबामध्ये आपली पहिली शाळा जी असते ते म्हणजे आपले कुटुंब. कुटुंबामध्ये जर चांगलं वातावरण असेल तर व्यक्तीचे विचार हे चांगले होतात. आपल्या अवतीभोवती आपण ज्या समाजात वावरतो, ज्या समाजात फिरत असतो, तेथे जर सकारात्मक विचार असतील तर त्याचा दृष्टिकोनाचा परिणाम आपल्यावर सकारात्मक होईल. म्हणून सकारात्मक दृष्टिकोन ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. जर आपल्याला चांगल्या पिढ्या घडवायच्या असतील तर व्यक्तीने स्वतः सकारात्मक असणं खूप महत्त्वाचं आहे. वातावरण त्यामुळे चांगलं निर्माण होत असतं. अनुभवातून प्रत्येक व्यक्ती हा शिकत असतो. त्याचा चांगला अनुभव असेल, वाईट अनुभव असेल, त्यानुसार त्याच्या दृष्टिकोनाची निर्मिती ही होत असते. परंतु आपण पॉझिटिव्ह बघण्याचा प्रयत्न केला पाहिजे, आपली दृष्टिकोन हा पॉझिटिव्ह ठेवला पाहिजे आणि अनुभव हा जर आला असेल त्यातून आपल्याला काहीतरी चांगलं शिकता आलं पाहिजे असं आपलं शिव खेडा यांचं म्हणणं आहे. आणि तिसरा जो घटक आहे तो म्हणजे शिक्षण. फक्त शिक्षण हा फक्त औपचारिक शिक्षण नाही तर जीवन जगण्याची कला आपल्याला शिक्षणातून मिळाली पाहिजे. शिक्षण म्हणजे फक्त आपण वाचन, लिखाण इत्यादीच नाही तर व्यक्तीचा हा शारीरिक विकास झाला पाहिजे, मानसिक विकास झाला पाहिजे, भावनिक विकास झाला पाहिजे, बौद्धिक विकास झाला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचा विकास आहे तो म्हणजे नैतिक विकास. नैतिक विकास म्हणजे काय, काय योग्य काय अयोग्य हे माहीत असणं महत्त्वाचं आहे. पूर्वीच्या काळी सती प्रथा ही चालत असे, आपल्याला माहीत असेल. त्या काळात ती योग्य समजली जायची, परंतु ह्या काळामध्ये ती अयोग्य समजली जाते. म्हणजेच काय, माणसाचा नैतिक विकास व्हायला सुरुवात झालेला आहे. म्हणजेच शिक्षणामुळे माणसाचा सर्वांगीण विकास होणं महत्त्वाचं आहे. त्यातूनच आपण चांगलं यश संपादन हे करू शकतो. जे आपल्या जीवनामध्ये महत्त्वाचे घटक आहेत वातावरण, अनुभव आणि शिक्षण. आपल्याला चांगल्या पद्धतीने वातावरण जर मिळत नसेल तर नकारात्मक दृष्टिकोन असलेल्या व्यक्तींपासून आपण दूर राहिलं पाहिजे. लेखकांनी आपल्याला इथे एक गोष्ट सांगितलेली आहे की कोंबडीच्या पिल्लांसोबत गरुडाचं पिल्लू देखील राहत असतं आणि एकदा काय होतं तर गरुड हा आकाशातून वरती भरारी मारत असतं आणि कोंबडीच्या पिल्लांसोबत जे गरुडाचं पिल्लू असतं ते देखील तिकडे वरती पाहत असतं, परंतु ते कोंबडीच्या पिल्लांसोबत तो राहिल्यामुळे त्याला असं वाटतं आपण या पद्धतीने उडू शकणार नाही, आपण इथं खालीच राहू, म्हणजे आपल्याला वरती झेप घेता येणार नाही. म्हणजे आपल्या संगतचा असर, आपल्या सराउंडिंगचा असर कशा पद्धतीने होत असतो हे आपल्याला या गोष्टीवरून समजत असेल की नकारात्मक जे व्यक्ती असतात किंवा नकारात्मक प्रभावापासून दूर राहण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. नवीन सतत काहीतरी शिकलं असलं पाहिजे. व्यक्ती हा, मनुष्य हा मरेपर्यंत विद्यार्थी असतो आणि त्यांनी विद्यार्थीसारखं म्हणजे नवीन नवीन गोष्टी ह्या शिकल्या पाहिजे, ते खूप महत्त्वाचे आहे. कृतज्ञता, थँकफुल, ग्रेटफुल असणं जीवनामध्ये खूप महत्त्वाचं आहे. जो व्यक्ती ग्रेटफुल असतो, कृतज्ञ असतो, त्याच्या जीवनामध्ये ॲटोमॅटिक एक पॉझिटिव्ह संचार हा जीवनामध्ये होत असतो. सकारात्मक राहण्याचा एकच मार्ग आहे, तो म्हणजेच आनंदी राहा आणि दुसऱ्यांना पण आनंदी ठेवा. कोणाला असं बोलताना असं टोमणे मारून बोलणे किंवा कुचट बोलणे हे सुद्धा नकारात्मक प्रभावाचंच एक उदाहरण आहे. एक गोष्ट सांगितली आहे लेखकांनी आपल्याला, सुरुवातीलाच आहे ती. एक फुगा विकणारा व्यक्ती असतो आणि तो फुगे विकत असतो. त्याची जेव्हा विक्री ही कमी व्हायला लागली की तो फुग्यांना वरती हवेमध्ये उडवत असतो. एक लहान मुलगा असतो, ते फुगेवाल्या दादांचा जॅकेट ओढतो आणि म्हणतो की हा काळ्या कलरचा फुगा पण वरती उडेल का? त्यावर तो व्यक्ती, फुगेवाला व्यक्ती उत्तर देतो की हा जो फुगा आहे ना, तो त्याच्यामध्ये आत जो हेलियम वायू भरला आहे ना, त्याच्यामुळे उडत आहे. म्हणजेच आपल्याला या गोष्टीवरून काय समजतं की व्यक्तीच्या आत जे गुण आहे त्याच्यामुळे व्यक्ती हा यशस्वी होत असतो. म्हणजे आपल्या आतमध्ये जे गुण असतात त्याच्यावरूनच व्यक्तीचा प्रगती किंवा विकास हा होत असतो. आणि एक अजून सांगावं असं वाटतं, ते माझं वैयक्तिक मत आहे. बरेच जण असं म्हणत असतात एखाद्या व्यक्तीला, हा काळा आहे, हा गोरा आहे, हा उंच आहे, हा बुटका आहे. हा, हे लोकांचं अज्ञान असतं. म्हणजे जे लोक ज्ञानी असतात, ज्ञानी म्हणजे काय, त्यांना विज्ञानाचा जर अभ्यास असेल, विज्ञानाचा अभ्यास असेल म्हणजे जीवशास्त्राचा अभ्यास असेल, त्यांना माहीत असेल की 23 गुणसूत्र हे आपल्याला वडिलांकडून मिळतात आणि 23 गुणसूत्र हे आपल्याला आईकडून मिळतात. म्हणजेच काय, जेव्हा जीन तयार होतात त्या जीनमध्येच आपल्या डोळ्यांचा कलर कसा असेल, आपलं नाक कसं असेल, आपल्या चेहऱ्याचा कलर कसा असेल, आपल्या त्वचेचा कलर कसा असेल, तेव्हाच ठरलेलं असतं. म्हणून हे अज्ञान असतं. हे अज्ञानामुळे लोक हे निगेटिव्हली बोलत असतात. हे देखील ज्ञानी असणं खूप महत्त्वाचं आहे. ज्ञानी असल्यामुळे, ज्ञान असून त्याचा फायदा नाही, तर ते आत्मसात करणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजेच काय, बहिर अंगावरून व्यक्तीची कधीही आपण तुलना केली नाही पाहिजे किंवा व्यक्ती कसा आहे हे जज नाही केलं पाहिजे, तर व्यक्तीच्या अंतरंगात कसं आहे, म्हणजे व्यक्तीची वाढ तरी होतच असते, म्हणजे ठराविक काळापर्यंत व्यक्तीची वाढ होते, परंतु विकास हा आपण डे बाय डे करू शकतो. म्हणून विकास करत राहणं खूप महत्त्वाचं आहे असं आपल्याला ह्या पुस्तकातून समजलं आहे. सकारात्मक दृष्टिकोनामुळे आपल्याला नवीन निर्मिती करता येते, आपल्याला आनंदी राहता येतं, स्वतःलाही आनंदी राहता येतं, दुसऱ्यांना देखील आनंदी ठेवता येतं. आणि म्हणजे नवीन काहीतरी क्रिएट करायचं आहे, आपल्याला काही बनायचं आहे, आपण आपलं जीवन, आपलं आयुष्य कशासाठी मिळालं आहे, किती दिवसाचं आयुष्य असतं ते आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. कोणी जसं लाईफ लॉंग एकदम जगणार आहे असं नाही, तर काहीतरी लिमिटेड दिवसांपर्यंत प्रत्येकाचं आयुष्य आहे. तर सर्वांनी आनंदी राहा आणि दुसऱ्यांनाही आनंदी ठेवा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.